आगामी नजीकच्या लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या तसेच नगरपालिका, महापालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता या निवडणुकीच्या अनुषंगानं पूर्वतयारी म्हणून भारतीय जनता पार्टी प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अशा आढावा बैठका होऊन इथल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या मताचा आदर करण्याच्या दृष्टीनं किंवा त्यांचा मताचा कानोसा घेण्याच्या दृष्टीनं प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अशा पद्धतीचा उपक्रम राबवत आहे. आज सरवडे जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्याच्या दृष्टीनं ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये सरवडे जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आपण दोन्ही पंचायत समितीसह जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी असा आग्रह इथल्या कार्यकर्त्यांनी धरलेला आहे. निश्चितपणानं इथल्या कार्यकर्त्यांचा उत्साह जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाहिला तर निश्चितच हा उत्साह आनंदित करणार आहे, द्विगुणित करणार आहे. आणि या अनुषंगानं भविष्यकाळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढवण्यासारखी परिस्थिती या मतदारसंघात निर्माण झालेली आहे. त्यामुळे या मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हा परिषद वाईज आढावा घेत आहे आणि हा आढावा घेऊन एक आपण जिल्हास्तरीय समिती जी प्रदेश कार्यालयानं सुचवलेल्या आहे, या प्रदेश कार्यालयानं सुचवलेल्या समितीमध्ये आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, माननीय धनंजय महाडिक साहेब असतील, माननीय अमल महाडिक साहेब असतील, आमदार शिवाजीराव पाटील साहेब असतील, माजी मंत्री भरमूअण्णा सुबराव पाटील साहेब असतील, माजी आमदार संजय बाबा घाटगे असतील आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून मी स्वतः असेल. ही समिती यामध्ये भविष्यातल्या राजकीय वाटचालीचा निर्णय करेल. मग यामध्ये युती करायची की स्वबळावर लढायचं हा निर्णय हा या समितीच्या माध्यमातून ठरेल. परंतु तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची पूर्वतयारी या निवडणुकीची काय आहे यासाठी जी आढावा घेण्याचं काम सुरू आहे, या आढावा घेण्याच्या कामातला एक सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणून आज सरवडे जिल्हा परिषद गटाची बैठक घेण्यात आलेली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही युती म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार?
सर्वसाधारणपणे गेल्या महिन्याभरापूर्वी आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यांचा आढावा या निमित्तानं पुण्यामध्ये घेतला. आता हा आढावा घेत असताना त्यांनी सूचना दिली की साधारणपणे आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये लढत असताना महायुती म्हणून लढावं, महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांशी चर्चा करून लढावं, परंतु महायुती करण्याच्या संदर्भातले सर्वाधिकार हे जिल्हास्तरीय नेतृत्वाच्या हातामध्ये राहतील असे संकेत त्यांनी दिल्यामुळं महायुती करायची की स्वतंत्र लढायचं याचा निर्णय ही जिल्हास्तरीय समिती करेल.
सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा मेळावा पार पडला आणि एकमतानं येथील कार्यकर्त्यांनी मानसिंग पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी केली आपल्याकडे, त्याचा विचार केला जाणार आहे का?
सरवडे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे.
मानसिंग पाटील हे आमचे फार चांगले आणि तरुण कार्यकर्ते आहेत. गेल्या काही वर्षापूर्वी आम्ही त्यांची निवड संजय गांधी निराधार समितीच्या सदस्यपदी केलेली होती. या समितीच्या माध्यमातून त्यांनी या परिसरातल्या अनेक लाभार्थ्यांना असे लाभ मिळवून दिलेले आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही मानसिंग पाटलांकडे पाहतो. मानसिंग पाटलांच्या सौभाग्यवती सविता मानसिंग पाटील यांची उमेदवारी इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीकडे मागितलेली आहे. त्यांना आम्ही उमेदवारी अर्ज भरून द्या अशा सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भातला निर्णय हा जिल्हास्तरीय समिती करेल, परंतु इथल्या कार्यकर्त्यांच्या भावना या जिल्हास्तरीय समितीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मी घेत आहे.